भाजपनं निलंबन मागे घेतल्यानंतर विशाल परब यांचं राजापुरात जोरदार स्वागत करण्यात आलं. अदानी स्मार्ट वीज मीटरचे बिल कमी झालेलं दाखवा आणि दहा हजार रुपये बक्षीस मिळवा अशी बक्षीस योजना शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं राबवण्यात येते. त्या बॅनरची चर्चा होते. विशाल परब यांच्या भाजप प्रवेशावरून माजी आमदार वैभव नाईक यांनी राणेंवर टीका केली आहे. रवींद्र चव्हाण यांनी राणेंना दाखवून दिल्याचं वैभव नाईक यांनी म्हटलंय. वेंगुर्ला नगर परिषदेची शहरात दहा प्रभाग निर्माण करण्यात आले आहेत. दोन सदस्यीय प्रभाग निश्चित करण्यात आले असून वीस नगरसेवक संख्या असणार आहे. स्मार्ट वीज मीटर विरोधात जनता आंदोलन करत असताना सत्ताधारी तोंडातून ब्रसुद्धा काढत नाहीत अशी टीका माजी आमदार वैभव नाईक यांनी केली. एसटीच्या सिंधुदुर्ग विभागीय कार्यालयानं नऊ कर्मचाऱ्यांवर केलेली नियमबाह्य निलंबनाची कारवाई अखेर मागे घेतली आहे. वेंगुर्ला शहरातील कॅम्प गवळीवाडा येथील शासकीय जमिनीवरील अतिक्रमण नियमित करण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. विलवडे माळवाडी येथून बेपत्ता असलेल्या नवविवाहितेचा मृतदेह गावातील ओहोळात आढळून आलाय. रिया राजाराम दळवी असं तिचं नाव आहे. ही घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली. ती सोमवारपासून बेपत्ता होती. रेल्वे मार्गावरून जात असलेल्या मालगाडीला धडकून बिबट्याचा मृत्यू झाला. ही घटना कसाल कार्लेवाडी इथं बुधवारी पहाटेच्या सुमारास घडली. तिलारी नदीवरील घोटगे परमे पुलावर पाणी आलंय. तिलारी नदीनं पाण्याची पातळी ओलांडल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. विशाल परब यांचं वर्षभराच्या आतच निलंबन मागे घेऊन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी परब यांना पुन्हा पक्षात घेतलाय. ही भाजपची पक्षवाढ की गटबाजी वाढ असा सवाल ठाकरे शिवसेनेचे नेते परशुराम उपरकर यांनी केलाय. पिंगुळी पाट आणि पिंगुळी मठ या दोन रस्त्यांच्या कामांमध्ये सार्वजनिक बांधकामकडून बत्तीस लाखांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ठाकरे शिवसेनेचे माजी पंचायत समिती सदस्य अतुल बंगे यांनी केलाय. घर वापसीनंतर सावंतवाडीत दाखल झालेल्या भाजप युवा नेते विशाल परब यांचं भाजप कार्यालयात जंगी स्वागत करण्यात आलं. वैभववाडी शिराळे येथील भातशेतीत पुराचं पाणी शिरलंय. मंगळवारी शुक नदीला आलेल्या पुरात विठ्ठल बाबू शेळके आणि प्रकाश भैरू शेळके यांच्या शेतीचं नुकसान झालंय. एकवीस ऑगस्ट पर्यंत उंच लाटांचा इशारा देण्यात आलेल्या कालावधीत समुद्राची स्थिती खवळलेली आणि ताशी पन्नास साठ किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता असल्यानं मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या सूचना देण्यात आल्या. सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचा एनसीसी विभागाचा वरिष्ठ अंडर ऑफिसर आणि तृतीय वर्ष शास्त्र शाखेचा विद्यार्थी विनायक मानवर याची भारतीय नौदलाच्या अग्निवीर योजनेअंतर्गत निवड झाली आहे.
कणकवली तालुक्यातील भिरवंडे कदमवाडी येथील गणेश सुरेश कदम या तरुणाचा गोवा बांबोळी रुग्णालयात उपचारादरम्यान डेंग्यूनं मृत्यू झालाय. बीएससी नर्सिंगचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर तो मुंबईतील खासगी रुग्णालयात नोकरीला होता. दापोली तालुक्यातील आंजर्ले खाडीत उभी असलेली विघ्नहर्ता ही बोट अतिवृष्टी आणि वाऱ्यामुळे खाडीच्या पाण्यात कलंडून फुटली. या बोटीचे मालक हरणे येथील किसन कुलाबकर यांचं सुमारे दहा लाखांचं नुकसान झालंय. कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांच्या सुरक्षित आणि वाहतूक कोंडीमुक्त प्रवासासाठी तेवीस ऑगस्टपासून अवजड वाहनांना बंदी घालण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. यामुळे गावी येणाऱ्या चाकरमान्यांना दिलासा मिळालाय. गोव्यात गुरुवारी दुपारी नव्या मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. रमेश तवडकर आणि दिगंबर कामत हे मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. त्यापूर्वी तवडकर सभापती पदाचा राजीनामा देतील. वास्कोतील महामार्गावर गोंधळ पाहून थांबलेल्या गस्तीवरील पोलिसांनी जाब विचारताच त्यांच्यावर सात परप्रांतीय युवकांच्या गटानं हल्ला चढवला. या प्रकरणी पोलिसांनी मांगोर रहील भागातील सहा युवकांना अटक केली आहे. गोव्यात जीएसटीमध्ये चाळीस कोटींचा झालेला घोटाळा जीएसटीच्या गुप्तचर महासंचालनालयाच्या गोवा विभागानं उघड केलाय. या प्रकरणात एका संशयिताला चेन्नई येथून अटक करण्यात आली आहे. कारवार जिल्ह्यात पावसाचं थैमान सुरूच आहे. परिणामी जिल्ह्याची संपूर्ण किनारपट्टी जलमय झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी जनजीवन विस्कळीत झालंय. The best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीचा बहुप्रतीक्षित निकाल अखेर जाहीर झालाय. या निवडणुकीत राज ठाकरे, उद्धव ठाकरे या ठाकरे बंधूंच्या पॅनलला मोठा धक्का बसला. या निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधूंना एकही जागा जिंकता आली नाही. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न एका व्यक्तीनं केला. एका पस्तीस वर्षाच्या व्यक्तीनं मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर हल्ला केला.